आतल्या भागामध्ये सुविधांचा अभाव आहे.
हम्म, हम्म, हम्म. बर,
महत्त्वाचं कसं आहे, उघड्यावर कचरा टाकल्यानंतर तो इतरत्र पसरतो.
शहरात काय परिस्थिती बाकी इथं?
चांगली आहे.
व्यवस्था नाही एवढी खास.
व्यवस्था नाही.
नाही. हा विषय थोडासा आपल्याला पण एवढा डीप म्हणजे हे नाही करता येणार.
नाही, पण सध्या आपण संगमनेर शहरात आहोत आणि नागरिकांकडून संगमनेरमध्ये काही समस्या आहेत का, संगमनेरची एकूणच परिस्थिती कशी आहे, या सगळ्याच्या बाबतीत नागरिकांशी आपण बोलणार आहोत. काका, गाव कुठलं? संगमनेरच का?
नाही नाही,
बाहेरच आहे. संगमनेरमध्ये आज आलाय, कसं वाटतंय शहर बघून? सुखसुविधा आहेत का शहरात?
फक्त बस स्टँडच्या आजूबाजूला थोडंसं वाटतंय, गावामध्ये आतल्या भागामध्ये सुविधांचा अभाव आहे.
हम्म, हम्म, हम्म. अभाव आहे. अं, रस्त्याची सुविधा कशी आहे इथं? रस्ते झालं, पाणी
नाही, रस्ते जे महत्त्वाचे मेन रोड म्हणतो आपण तेवढे फक्त चांगले आहेत, पण आतमध्ये रस्त्यांची अजून दुरावस्था आहे.
इथं घाणीचं साम्राज्य आहे.
घाणीचं साम्राज्य आहे खूप, घाणीचं साम्राज्य आहे खूप. प्रत्येक ठिकाणी कचरा आहे ते, आणि असं उघड्यावर पडलेला असतो. म्हणजे जर आपण डस्टबिनमध्ये वगैरे टाकला पाहिजे किंवा क म्हणजे केरपेटे पाहिजे, के केर कचरा.
आपण तर नियम पाळले पाहिजेत, पण इथल्या नगरपालिकेनं देखील त्याची साफसफाई ठेवली पाहिजे असं वाटतंय तुम्हाला?
नाही, साफसफाई करता येते, पण लोकांनी पण त्याची काळजी घेतली पाहिजे. लोकही काय उघड्यावर टाकतात.
बर.
महत्त्वाचं कसं आहे, उघड्यावर कचरा टाकल्यानंतर तो इतरत्र पसरतो, परत जनावरं वगैरे अशी घाण होते. त्यामुळे आहेत ना, आहेत ना, हां, फिरतात फिरतात
मोकाट जनावर आहेत का हो इकडं? फिरतात, र- प- कचरा वगैरे राडा अ, करतात.
सर्व सर्व ते घाणीचं साम्राज्य, त्यामुळे रोगराई वगैरे पसरते. महत्त्वाचं घाणीच्या साम्राज्याकडे लक्ष दिलं पाहिजे, म्हणजे जनतेच्या आरोग्यासाठी हे फार आवश्यक आहे.
बर. सार्वजनिक शौ शौचालयाची सुविधा वगैरे कुठं दिसली का तुम्हाला इथं?
नाही, कमी कमी आढळली, म्हणजे एवढे नाही आहे.
कमी वाढवली पाहिजे म्हणजे तुमचं मत आहे.
वाढवली पाहिजे, संख्या वाढवली पाहिजे.
मग रात्रीचं कधी फिरलाय का ह्या भागात?
नाही नाही
रात्रीचं नाही फिरला म्हणजे तुम्हाला स्ट्रीट लाईट वगैरे असं काय?
नाही नाही नाही
लोक म्हणतात की थोरात आणि तांबे यांनी जनतेपासून थोडं अंतर ठेवलंय, सहमत आहे काय?
नाही, त्याच्यामध्ये काय आता बाहेरगावचे असल्यामुळे ते राजकीय काही आपल्याला पार्श्वभूमी माहीत नाही, फक्त आपण ऐकून आहे.
हम्म.
पण आता ते काय असतं, प्रत्येक गावागावामध्ये असतंच, म्हणजे ज्याचं वर्चस्व झालेलं असतं मग ते डॉमिनेट वगैरे करण्यासाठी परत इतर लोक हे करतात, आणि नव्यांना संधी दिली पाहिजे एवढंच फक्त महत्त्वाचं आहे.
तर इथले बर. की अं, आता जे अमोल खताळ आमदार झाले त्यांच्या माध्यमातून काय सुविधा झाल्यात शहरात परिसरात?
नाही, बाहेरचं असल्यामुळे काय आहे, तेवढी त्याची माहिती नाही आहे समजा असं.
बर, तुम्ही बाहेरचे.
हां हां.
बर, आपण त्यांच्याशी बोलूयात. अं, काका इथलेच का? इथलेच. काय संगमनेर शहराची अवस्था कशी आहे, चांगली आहे का?
काय चांगली आहे एकदम, मस्त आहे पद्धतशीर.
मस्त आहे सुविधा.
एक मिनिट भावा.
अं, आपण पाहतोय अजून काही नागरिकांशी आपण बोलण्याचा प्रयत्न करू. दादा इकडे या, कुठं निघाला? कुठलं गाव?
येस.
संगमनेरच आहे.
हो.
काय संगमनेरमध्ये परिस्थिती, शहर वगैरे चांगलं आहे, व्यवस्थित आहे का?
आहे, स्वच्छता वगैरे आहे, व्यवस्थित आहे. वेळच्या वेळी सगळे कामे होतात.
होतात वेळच्या वेळेला काम.
हो.
आणि रस्त्यांची वगैरे अवस्था कशी आहे इथल्या?
आहे चालू जे आहेत आता जसे संगमनेर सिन्नर तो बायपास आहे, त्याचं पुन्हा काम दुरुस्ती चालू आहे.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
पण जे पहिल्यांदाच झालं असतं तर पुन्हा करायची गरज नसते ना.
आधीच व्यवस्थित करायला पाहिजे होतं.
हो, बरोबर.
बर. इथं शौचालयांची वगैरे व्यवस्था कशी हो?
नाही, तिथे व्यवस्था नाही एवढी खास.
व्यवस्था नाही.
नाही.
जे अमोल खताळ आमदार झालेत, कसं आहे काम त्यांचं?
चालू आहे. मागचे जे धोरण आहेत ते पुढच्या सरकारकडे अंमलात आणण्याचे काम चालू आहे.
अंमलात अंमलात काम चालू.
हो.
पण इथलं काय आता महायुतीचं सरकार जेव्हापासून राज्यात आलंय तेव्हापासून काय फायदा झालाय का इथल्या लोकांना? काय प्रकल्प आलेत किंवा काय झालंय?
तर दिवसेंदिवस बदल हे होतच चाललेत. नवीन नवीन तंत्रज्ञान आले, त्याचा वापर होतोय, त्याने प्रगती होणारच आहे.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
पण आता सरकारने थोडंसं आणखी
सरकारकडनं काय अपेक्षा आहेत तुमच्या स्थानिक नागरिक म्हणून?
स्थानिक नागरिक म्हणून सरकारने आणखी जे तंत्रज्ञान आहे, जे ए आय मग आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणतो, त्या गोष्टी अंमलात आणल्या पाहिजे, जेणेकरून लोकांची दैनंदिन कामे कमी स सोयीस्कर होतील.
हम्म. हम्म. बर. सरकारकडनं काय अपेक्षा ठेवता बरं तुम्ही आणखीन? म्हणजे कामं झाली पाहिजेत, सुखसुविधा वाढल्या पाहिजेत, हे तर रेग्युलरच झालं, पण इतर काय ब- अपेक्षा आहेत तुमच्या?
सुरुवातीला तीन गोष्टी महत्त्वाच्या प्रत्येक माणसासाठी, अन्न, वस्त्र, निवारा.
हम्म. हम्म.
ते भेटल्या म्हणजे गरीब सुखी होणार आणि सगळ्या स्तरात प्रगती होणार.
बाळासाहेब थोरात अ, आमदार होते या भागाच्या आधी, अ, त्यांच्याकडनं कामं व्यवस्थितरित्या झाली नाहीत, त्याच्यामुळे त्याचा फटका विधानसभेला त्यांना बसला अशी चर्चा आहे. तुम्हाला काय वाटतं?
तर हा विषय थोडासा आपल्याला पण एवढा डीप म्हणजे हे नाही करता येणार.
नाही, पण तरी तुम्हाला माहिती असेल, तुम्ही एखादं काम घेऊन गेला बाळासाहेब थोरातांकडे किंवा तांबेंकडे, तर ते काम पूर्ण झाले असं झालंय?
तर हा ते झालेलं आहे असं.
झालंय.
त्यांचे त्यांचे कार्यकर्ते त्यांच्याकडे जेवढे अधिकार आहेत त्यांच्या अधिकाराच्या ह्याच्यात ते करणारच, म्हणजे असं पण
बर. आता हे अमोल खताळ म्हणून आमदार झाले तिथले शिवसेनेचे जे शिंदे गटाच्या अ, सत्तेत आहेत, काय त्यांचं बद्दल वाटतं हो तुम्हाला?
आहेत. ते योग्य आहे. प्रत्येक व्यक्ती आपल्या आपल्या ते दृष्टिकोनातून बघत असतो समाजाकडे, त्याच्यानुसार प्रगती करत असतो, लोकांसाठी काम करत असतो, समाजात नवनवीन गोष्टी आणण्याचा प्रयत्न करत असतो.
हम्म. हम्म. काम करतायत का पण ते अमोल खताळ?
हो, चालू आहे, चालू आहे.
जनसंपर्क कसा आहे की मधल्या काळात असं बोललं गेलं की बाळासाहेब थोरातांचा जनसंपर्क लोकांमध्ये कमी असल्यामुळे त्यांना फटका विधानसभेला बसला. मग अ, अमोल खताळांच्या बाबतीत काय घडतंय? काम वगैरे करतायत, त्यांचा जनसंपर्क आहे?
आहे, तसं आहे. म्हणजे प्रत्येकाला आपल्या लेवलमधून जेवढं काम किंवा व्य व्यक्ती प नुसार त्याच्या पातळीनुसार तेवढं होईल, त्यांच्या पातळीनुसार जेवढं होईल तेवढं शक्य आहे तेवढं करून देत आहेत. म्हणजे काय लोक लोकांच्या रो रोजच्या ज्या समस्या आहेत ते दूर करण्याचं काम कर.
ए, विखे पाटील पालकमंत्री आहेत तुमच्या जिल्ह्याचे, काय विखे पाटलांकडनं काय अपेक्षा आहे?
तसं विखे पाटलांचं तसं त्यांचं लोणी वगैरे भाग तर आणखी थोडासा त्यात ब- बदल करायला हवा.
हम्म. हम्म. पण अ, लक्ष देत आहेत का जिल्ह्याकडे?
हो आहे, तसं काही लक्ष आहे तसं म्हणायला.
विखे पाटलांचं लक्ष जिल्ह्याकडे आहे.
हो आहे.
आणि त्यांच्याकडनं काय अपेक्षा आहे शहराबाबतीत, तुमच्या संगमनेर बाबतीत? किंवा पालकमंत्री आहेत, अ, निधी त्यांच्या हातात असतो.
तर सगळं आता प्रत्येक गोष्ट आपण अपेक्षा नाही करू शकत ना. आपले बी काही हे अस कर्तव्य असतात, आपण तेवढेच पार पाडू, त्याच वेळेस ते पूर्ण होणार.
पण पा पालकमंत्री कर्तव्यात कसूर करत नाहीत ना?
अधिकार नाही, तसं काही नाही.
नाहीत करत, काम करतायत पालकमंत्री विखे पाटील पा-
हो, पाण्याचा प्रश्न हा पहिला प्रश्न होता, त्यांनी तो धोरणी लावला किंवा पहिल्या सरकारने जे मीच बनलो ना, जे धोरणं पहिल्या सरकारने जे अंमलात आणायचे होते ते ह्या सरकारमध्ये आलेले आहेत.
हम्म. हा,
म्हणजे जे कामं त्यांच्याकडून रखडलेली होती ती यांनी पूर्ण केली थोडक्यात.
म्हणजे बाळासाहेब थोरातांच्या काळात जी कामं रखडली ती विखे पाटलांनी पूर्ण केली असं म्हणायचं तुम्हाला?
हां, असं पूर्णत्वाकडे चालू आहेत आता असं आहे.
चालू आहे, म्हणजे फायदा होतोय कुठंतरी महायुती सरकारचा तुम्हाला.
हो हो, thank you.
अं, अजून काही लोक आहेत आपल्या बरोबर, आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न. काका कुठले? इथलेच का?
हा, इथलेच आहे.
संगमनेर.
हा, नाही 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 समजत, नाही समजत आपल्याला त्याला, नाही समजत.
काय संगमनेरमध्ये विकास चालू आहे का? हा, नाही समजत. बर, काका म्हणतायत समजत नाही, काका बोलायला घाबरतायत असं दिसतंय. अं, अजून काही नागरिक आहेत. ए दादा इकडे, कुठला?
मला जायचं आहे, फोन आला आहे.
कुठे आहे? कुठला आहे तू?
मी रा देवळाली.
बर, हे संगमनेर शहरात फिरला आता, कसं वाटतंय संगमनेरचं? बस स्टँड मध्ये गेलता तू, कसं आहे बस स्टँड?
छान वाटतं आहे, स्वच्छ.
छान वाटतं. सुखसुविधा आहेत का बस स्टँड मध्ये?
हो, आहे.
आहेत. काय एकूण शहरात फिरलाय का कधी?
नाही, फर्स्ट टाईम आलो आहे मी आम्ही.
पहिल्यांदा आलाय. पहिल्यांदा आल्यावर काय वाटतंय शहरात? रस्ते वगैरे व्यवस्थित वाटतायत?
हो, वाटतं आहे.
एकंदरीत श- दादा पहिल्यांदा आलाय शहरात, पण रस्ते वगैरे अ, व्यवस्थित वाटतायत. आपण आणखीन काही नागरिकांशी या निमित्तानं बोलण्याचा प्रयत्न करतोय. शहरात आपण बसस्थानकाच्या परिसरात अ, काही लोकांशी चर्चा केली. काहींचं मत विखे पाटलांची कामं सुरू आहेत, ते अ, गेल्या काळात जी कामं रखडलेली ती पूर्णत्वास नेत आहेत असं काहींचं मत आहे, तर बाळासाहेबांनी विकास केला आहे असं देखील काही नागरिकांचं मत आहे. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. अ, तुम्ही पाहत राहा आपलं चॅनल, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.